बिहार विधानसभेचा रिझल्ट आज आपल्यासमोर आलेला आहे आणि बिहार विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी कृत NDA सरकारने विशाल असं बहुमत, लँडस्लाईड विक्ट्री ज्याला आपण म्हणतो, तसं बहुमत या ठिकाणी आणलेलं आहे. म्हणजे 200च्या वर जागा या ठिकाणी NDAच्या आलेल्या आहेत. मी सर्वप्रथम सर्व भारतीय जनता पार्टीच्या बिहार कॅडरला आमच्या सर्वमान्य नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, अमित शहाजी, आदरणीय योगी आदित्यनाथजी आणि बिहार कॅडरच्या सर्व नेत्यांचे अभिनंदन व आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ज्या मतदारांनी सुशासन व विकास या विषयावर मतदान केलं, अशा सर्व बिहारच्या मतदारांना नतमस्तक होऊन त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज भारतीय जनता पार्टी वरणगाव शहरातर्फे आम्ही या ठिकाणी विजयोत्सव साजरा करीत आहोत आणि असाच विजयोत्सव आम्ही येत्या 3 तारखेला सुद्धा या ठिकाणी साजरा करणार आहोत. कारण आम्ही विकास करतो, सुशासन आमचं आहे आणि योग्य अशा पद्धतीनं आम्ही मार्गक्रमण करत आहोत. आदरणीय गिरीशजी महाजन, आदरणीय संजू भाऊ आणि आदरणीय रक्षाताई खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरणगाव शहराची जी निवडणूक होऊ घातली आहे, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही अशाच पद्धतीनं लँडस्लाईड विक्ट्री आणू, एवढा आम्हाला निश्चित विश्वास आहे. एवढंच या ठिकाणी सांगेल की बिहार की जीत हमारी है, अगली बारी वरणगाव की है. आणि आम्ही वरणगावमध्ये सुद्धा आमचा नगराध्यक्ष सर्वच्या सर्व जागा या ठिकाणी जिंकून एक चांगले मोठी लँडस्लाईड विक्ट्री घेऊन सगळे कमळाचे फुलं आदरणीय संजू भाऊ, आदरणीय गिरीश भाऊ आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना भेट करू. धन्यवाद.
नमस्कार, मी श्यामला अतुल झांबरे. पहिल्यांदा मोदी साहेबांना, मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जी बिहारमध्ये BJPची सत्ता बसलेली आहे, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते. आणि आदरणीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून, रक्षाताईच्या माध्यमातून व संजू भाऊच्या माध्यमातून आपल्या वरणगावमध्ये ही कमळच फुललं पाहिजे, हे सगळ्या नागरिकांकडून विनंती करते.
मी अरुणा शामराव इंगळे, माजी नगराध्यक्ष. बिहारमध्ये जे निवडणूक झाली तशी मोदी साहेबांची मी आभार मानते आणि वरणगावकरांचे मी मनापूर्ण आभार मानते, कारण जे बी निवडणूक आली ते आमच्या भाजपलाच निवडून देता. पहिला बी नगराध्यक्ष आम्हीच झाले आहे, सरपंच मी झाली आहे. मी पुन्हा पुन्हा माझ्या वरणगाववाल्यांचे, आई बाबांचे व माझ्या लाडक्या बहिणींचे मनापासून आभार मानते. आता पण मी त्यांना एकच विनंती करते की आमच्या 21च्या 21 नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांना निवडून द्यावं, हेच विनंती करते. आमचा कामाचा विकास आहे, आम्ही काम केलेलं आहे, त्या कामाच्या विकासावर आम्ही जनतेला मतं मागणार आहे आणि आता पण राहिलेले कामंसुद्धा आम्ही पुढे करणार आहे, हे विनंती. धन्यवाद.
सांगताना आनंद होत आहे की बिहार येथे भारतीय जनता पार्टींना बहुमत आज बहुमत भेटलेलं आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की आज या भारतात, आपल्या हिंदुस्थानमध्ये जे दुसऱ्या पार्टीचे पार्टी आहे, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, जे प्रपंडा उचलत आहे की मुस्लिम समाजाच्या खिलाफमध्ये भारतीय जनता पार्टी आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की बिहारमध्ये बहुमूल्य मुस्लिम समाज आहे, बिहारमध्ये आहे, तरी पण आज भारतीय जनता पार्टी बिहार मुस्लिम समाजांनी बिहार पार्टी मुस्लिमांना बिहारचे सर्व भारतीय जनता पार्टी निवडून आले. मी सर्वप्रथम सर्व बिहारच्या मुस्लिम समाजांना अभिनंदन करतो भारतीय जनता पार्टीच्या वतीने. हे जे प्रकरण उचलत आहे, हे महाराष्ट्रात बी उचलत आहे की मुस्लिम समाज बिहार आपल्या भारतीय जनता पार्टीच्या खिलाफमध्ये असतो, पण हे लबाड गोष्ट आहे. आज वरणगाव बी नगर परिषदमध्ये आम्ही दाखवून देऊ की मुस्लिम समाज पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या संघात आहे आणि बहुमताने आम्ही इथे बी नगर परिषदमध्ये निवडून आणू ताईला. एवढंच बोलतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.